शिवसेनेच्या तालाठोक आंदोलनाने भूमी अभिलेख कार्यालयात अधिकाऱ्यांची उडाली तारांबळ. तीन तासांचे ठिय्या आंदोलन नंतर अखेर शेतकऱ्यांना मिळाला न्याय. गट ठाकरे गट शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी दिला होता आंदोलनाचा इशारा. कारभार सुरू असल्याने ठाकरे गटांच्या शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी कार्यालयात तालाठोक आंदोलन सुरू केले. तीन तास कार्यालयात ठिय्या दिल्यानंतर उपस्थित शेतकऱ्यांना मोजणीच्या तारखा दिल्या व उर्वरित प्रकरणे पंधरा दिवसाच्या आत निकाली काढणार असल्याची लेखी पत्रानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. भूमी अभिलेख कार्यालयातील कारभार रामभरोसे चालत असून शेतकऱ्यांना वारंवार कार्यालयात चकरा माराव्या लागत आहे. अधिकारी भेटत नसल्याचे शेतकरी प्रचंड त्रासले आहे. काही शेतकऱ्यांच्या मोजण्या एक वर्षापासून तर काहींच्या मोजण्या सहा महिन्यांपासून प्रलंबित आहे. संबंधित शेतकऱ्यांना पाच जूनला मोजणी करणार असल्याची नोटीस तात्काळ दिली व तक्रारीनुसार चौकशी करून यात दोषींवर कारवाई करून इतर प्रकरणे पंधरा दिवसात नंतर दिवसात निकाली काढण्याचे लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी युवा सेनेचे माजी जिल्हाप्रमुख प्रकाश मारटकर, शहर संघटक भूषण दुधे, प्रवीण बेहरे, जयंत सुने, शुभम रावेकर, भूमेश्वर गोरे, सूरज लोमटे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
केलं नाही का तुम्हाला फोन येईल म्हणून तेव्हा नोटीस या म्हणून?
हे
साहेब, लक्षात ठेवा, हे म्हातारे लोक आहे, पंचेचाळीस अंश तापमान आहे, त्याच्यात हे तुमच्या ऑफिसला आहे, ते तुमच्या ऑफिसला साधं पाणी पिण्याची व्यवस्था नाही आहे. थोडीशी माणुसकी जपा, थोडीशी. यायच्या भरोशावर तुम्ही पगारा खाता, तुमचा परिवार दोन टाइमचा अना अनाज खाता यायच्या भरोशावर, त्याचे तुम्ही पगारा घेता, याची लाज ठेवा, शर्मा वाटू द्या जराशा. आठ दिवस झाले मी स्वतः परत चाललो, त्या रावेकरची मोजणी शीट पाहिजे होती. ते सुने कुठं आहे? या सुनेचं प्रकरण तुम्ही का दिलं नाही? त्या कोणाकडे आहे तिथं? हे बघा, या अर्जाला दोन महिने झाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.